चांगली दिनांक चार सप्टेंबर पूरग्रस्त रहिवाशांचा पंचनामा प्रशा पंचनामा प्रशासनाने केला आहे परंतु रहिवाशांना अद्याप शासनाचे कोणतेही अनुदान मिळालेले नाही जुलै दोन हजार चोवीस मध्ये पूर आला होता या पुराचे पाणी नागरिकांच्या घरात घुसून प्रचंड नुक, प्रचंड नुकसान झाले आहे पूरग्रस्त नागरिक अत्यंत गरीब आहेत त्यांना आतापर्यंत शासनाचे अनुदान मिळालेले नाही या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून पंचनामा केलेल्या पूरग्रस्त नागरिकांना शासनाचे अनुदान त्वरित देण्यात यावे या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे सांगली जिल्हा अध्यक्ष उत्तमराव आबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली माननीय या मुख्यमंत्री महाराष्ट्र राजे यांच्याकडे सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आले यावेळी माजी सभापती विद्याताई कांबळे सुरेखा हेगडे अलकाताई ठोमरे संभाजी सरगर तानाजी अलदर अभिजित आदर्श कांबळे सुजल कट्टे आदी पदाधिकारी उपस्थित होते उत्तमराव संपत कांबळे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्हा जुलै दोन हजार चोवीसला ला महाराष्ट्रामध्ये मा अनेक ठिकाणी पूर आला त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यामध्ये सांगली आणि मिरजच्या कृष्णा नदीकाठीच्या नागरिकांच्या घरात पाणी घुसून प्रचंड असं नुकसान झालं आम्ही यापूर्वी निवेदन दे दिलं आणि तातडीनं या पूरग्रस्ताचा पंचनामा केला त्याबद्दल मी शासनाचं आणि जिल्हाधिकारी साहेबांचं अभिनंदन करतो परंतु पंचनामे होऊनसुद्धा आज पंधरा तीन आठवडे झाले अद्याप पंचनामा झालेल्या पूरग्रस्तांच्या बँक खात्यावर पैसे जमा केलेले नाहीत कोणतंही साणुग्रह अनुदान दिलेलं नाही त्यांना रेशन वगैरे हो दिलेलं नाही आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की पूरग्रस्तांचा पंचनामा झालेला आहे या पूरग्रस्तांच्या नागरिकांच्या खात्यावर तातडीनं रक्कम जमा करण्यात यावी जे साणुग्रहा अनुदान आहे हे रक्कम जमा कर करण्यात यावी व शासनाकडून जे धान्य देणार आहे ते तातडीने द्यावे कारण पूरग्रस्ताचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्यांची परिस्थिती नाही उपस मारे ले ले तर करना देने हे बातमी संकलन नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा